नाराजी आहे तुम्हाला कसं करते हेच मला अजून कळलेलं नाही ते स्वतः दिल्लीला कामाला गेले होते दिल्लीवरून त्यांनी सांगितलं की ते स्वतः कॅबिनेटला नाही आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री जम्मूला एका कार्यक्रमाला होते आणि दोन दिवस ते त्यांनी मुक्काम केला होता त्याच्यामुळे नाराजी असण्याचा काही संबंधच येत नाही आणि अजूनही काय या गोष्टींची जबाबदारी दिली म्हणजे पालकमंत्री पद दिलं असं होत नाही अंबादास दानवेंनी आरोप केलेला आहे की वारंवार एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला जातात आणि पंतप्रधान मोदी यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात यांचे नेते दिल्लीला जातात आणि सहाव्या रांग्यात बसून पिक्चर बघतात त्याचा खुलासा पहिला अंबादास मध्ये केला पाहिजे ना त्याच्यामुळे कोणाची दिल्लीतली कुवत किती आहे हे सिद्ध झालेलं आहे कुठतरी गणेश उत्सवाच्या नवीन अडचण निर्माण झालेली आहे हिंदू धर्मातल्या सणावर अडचणी हिंदुत्व वादी सणावर कुठचेही निर्बंध येणार नाही जे काही नियम आहेत त्या नियमामध्ये नियमा सगळं होईल परंतु डीजे बंद केला पाहिजे किंवा अज्ञ काही बंद केला पाहिजे असं काही सरकारने निर्णय घेतलेला कुणी गैरसमज पसरू नये आणि शेवटी हे सण आमच्या दृष्टीने देखील अतिशय महत्वाचे रमेश चिंडी तुला की राज ठाकरे एक उनका मामला आहे ना राजनीतीने हर एक पार्टी प्रेजेंटेशन देने का ने, ने, ने उनका खुद का है वो तो डेमोक्रेसी वो करते हैं तो वो तो अगर साथ आ जाते है तभी भी हमारी सत्ता आएगी स्थानीय स्वराज्य संस्था पे लेकिन बाला साहब ठाकरे तो के इसीलिए शिवसेना बना दी जिसको कांग्रेस की परमिशन पड़ेगा वो विधानसभा चुनाव में लोगों ने तो सोच लिया है अभी स्थानीय स्वराज्य संस्था के चुनाव में भी लोग सोचेंगे क्योंकि जिस बाला साहब ठाकरे साहब ने कांग्रेस के साथ जाने के बाद शिवसेना का जो संगठन है वो बंद करूंगा ऐसी घोषणा की थी ही बेटे आज काँग्रेस के साथ अलायंस कर रहे हे बहुत दुर्दैवी बात आहे शिवसेने म्हणजे भाजप सत्तेत आली या वक्त्या भास्कर जाधवांनी शब्दाचा उल्लेख केला धन्यवाद मला सर्टिफिकेट दिल्याबद्दल काय बोललो होतो काय होत की हल्ली संपूर्ण वाक्यच कोण दाखवत नाही त्याच्या माझं बोलायचं की नाही हे देखील ठरवलं पाहिजे मी असं म्हटलं होतं की शिंदे साहेबांनी ज्या योजना महाराष्ट्रामध्ये आणल्या त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यामुळे सत्ता आली आणि ते कोण नाकारू शकतो तुम्ही पण नाकारू शकत नाही मी असं कुठेही म्हटलं नाही की अशामुळं अशी सत्ता आली की अशामुळे भाजपची सत्ता आली असं कुठेही त्या शब्द कुठेही माझा शब्द नाही त्या वाक्यामुळं वाक्यामध्ये कुठेही माझा शब्द नाही त्याच्यामुळे आता तुम्ही जे दाखवाल त्याचा आधार आम्ही केला पाहिजे त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलायचं नाही